मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पालेभाज्यांची आवक घटली आहे. त्यामुळे भाजीपाल्याच्या किमती वाढल्या आहेत. कोथिंबीर, मेथी, शेपू, पालक, कांदापात सर्वच भाज्या 25 ते 40 रुपये जोडी मिळत आहे. यामुळे ग्राहकांना चांगलाच फटका बसत आहे. तर गरमीमुळे आवक घटली आहे. तसेच गरमीमुळे पालेभाज्या देखील खराब होत असल्याने फेकून द्याव्या लागत आहेत. कोथिंबीर 20 ते 30 रुपये, मेथी 30 ते 35, शेपू 35 ते 40 रुपये, कांदापात 15 ते 20 रुपये आणि पालक 12 ते 15 रुपये अशी रुपये जुडी घाऊक मार्केटमध्ये, तर किरकोळमध्ये याच जोडीची 30 रुपयापर्यंत किमती वाढल्या आहेत. पालेभाज्यांचे दर मे महिन्यात असेच चढे राहणार असून पाऊस सुरू झाल्यावर दर अजून वाढणार असल्याचे व्यापारी सांगत आहेत.
हां,
सर, काय सांगाल, काय भाव आहेत आता सध्या कोथिंबीरीचे आणि काय राहतील परिणाम काय?
काय नाही मॅडम, सध्या आता वातावरणामुळं आहे ना माल सध्या कमीच आहेत आणि सध्या 20 रुपये जुडी खपली जाते गावठी कोथिंबीर आपली. त्यामुळं मालाची आवक सध्या कमीच आहे आणि साधारण पाऊस झाल्यानंतर आणखी मालाची आवक कमी होऊ शकेल, त्यानंतर बाजार वाढण्याची शक्यताही आहे. आता एवढे बाजार जमतेम वाढलेले नाही आहेत, लेवलला आहेत एकदम.
एकंदरीत कोथिंबीर ही नाशिकवरून येते, दोन प्रकारच्या कोथिंबीर असतात, मग त्यामध्ये काही फरक आहे?
नाही, नाशिकची कोथिंबीर मॅडम 30 रुपयापर्यंत खपते, आपली पुण्याची कोथिंबीर 20 रुपयापर्यंत खपते. एवढा काय आणि तरी बाजारावर परिणाम नाही झालेला, पण पाऊस पडल्यावर सध्या होऊ शकेल परिणाम.
नाव काय सर?
मनोज दिलीप आरसोले.
सर, कुठून कुठून पालेभाज्या येत आहेत आणि काय रेट आहे?
पालेभाज्यांचे रेट भरपूर महाग आहेत, 20 ते 25-30 रुपये. भाज्या आमच्या मुंबईला लातूर, उस्मानाबाद, पुणे, नारायणगाव, मंचर अशा सगळ्या ठिकाणावरून, इंदोर वगैरे या ठिकाणावरून माल येते. कारण की मालाचा शॉर्टेज आहे ना, त्याच्यामुळे सगळीकडून बोलवावं लागते.
रेट काय आहेत सध्या भाज्या?
रेट आता भाज्याचे रेट आहेत 30 रुपये, कोथमीर 30 रुपये, मेथी 30 रुपये, शापू 35-40.
रेट वाढण्याचे कारण काय?
पाऊस अधामधात प्रत्येक ठिकाणी पाऊस नाही ना, कुठे कुठे पाऊस आहे कुठे नाही आहे, त्याच्यामुळे ते भाज्या थोडा कमी येत आहेत.
हे रेट पुढे वाढतील का कमी होतील?
पुढे 8 दिवसांनी भाज्या जरा वाढणार, वातावरण जरा चेंज होत आहे ना, त्याच्यामुळे.
नाव काय तुमचं?
राजू दशरथ ठाकरे.